कार्यकर्ते प्रवीण शंकर खोमणे यांचे शेवगाव बस स्थानकामध्ये उपोषण शेवगाव बस स्थानकाच्या निकृष्ट कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदारावर योग्य कारवाई व्हावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते प्रवीण शंकर खोमणे आज शुक्रवार दिनांक अकरा रोजी शेवगाव बस स्थानकामध्ये उपोषणास बसले आहेत शेवगाव बस स्थानकाचे काम अतिशय निकृष्ट झालेले असून निकृष्ट झालेल्या कामाची चौकशी करून ठेकेदार यांना कार्य यादीत टाकण्यात यावे याकरिता शेवगाव बस स्थानकामध्ये खोमणे हे उपोषणाला बसले आहेत या बस स्थानक परिसरात गेल्या कित्येक दिवसांपासून धुळीचे साम्राज्य असून बालक व वयोवृद्ध नागरिकांना या धुळीमुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना दम्यासारख्या आजाराला बरी पडण्याची शक्यता आहे ही धूळ मातीची नसून ती डस्ट केमिकल युक्त आहे यामुळे अनेक आजार उद्भवू शकतात या ठिकाणी कोट्यवधी रुपये खर्च करूनही पाण्याची सोय नाही यामुळे या स्थानकामध्ये पाण्याची तत्काळ सोय व्हावी अशी मागणी खोमणे यांनी केली आहे मी प्रवीण शंकर खोमने राहणार राणगाव भागवत तालुका शहगाव जिल्हा अहिनगर शेवगाव बस स्थानकाचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले असून तेथील ठेकेदार ज्यांनी काम केले आहे त्या ठेकेदाराची चौकशी करून त्या ठेकेदाराला यादी टाकण्यात यावं तसंच ज्या इंजिनिअरनी या साईट वर काम केलेलं आहे त्या इंजिनिअरला हे काय निलंबित करण्यात यावं यासाठी मी उपोषणाला बस बसलो त्याचं कारण असं आहे की ज्या इंजिनियरने थे हे ठेकेदार काम करतात अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे हे लक्षात येऊन सुद्धा त्या ठेकेदारला काम करून दिलेलं आहे त्यामुळे त्या ठेकेदार इंजिनिअरवर कारवाई करण्यात यावी आणि तसंच त्या बस स्टँड वर प्रवासी ये जा करत असतात येथे ही धूळ मातीची नसून ही धूळ निकृष्ट केमिकल युक्त आहे त्यामुळं दम्यासारखे आजार होऊ शकतात जे येथील जे ठेकेदारने काम केलेलं अतिशय उत्कृष्ट दर्जाचं झालेलं असल्यामुळं ठेकेदारला काय यादी टाकण्यात यावं इथं गेल्या कित्येक दिवसापासून काम पूर्ण झालं असं म्हणतात परंतु इथं पिण्याच्या पाण्याची ही सोय केलेली नाही ते बांधकाम झालेले टाकी ते टाकीचं काम ही अपूर्ण आहे तेथे कुठल्याही प्रकारचे कॉक बसवले नसल्यामुळे त्या पाणी पिण्याच्या पाण्याची सोय नाही इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनेंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन